नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी नाश्त्यासाठीची एक रेसिपी बनवणार आहे. अगदी झटपट होते, अगदी 5च मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते आणि टेस्टी पण आहे आणि सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे. तर आज मी बनवणार आहे अंडा ब्रेड. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, बनवायला सोपी, साहित्यही अगदी कमी लागतं आणि होते पण झटपट. तर सर्वात आधी तर मी एका भांड्यामध्ये अंडे आहेत 2 फोडून घेतलेत. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट, तिखट आवडीनुसार टाकू शकता. तिखट जर आवडत नसेल किंवा लहान मुलांसाठी बनवत असाल, तिखट नको असेल तर फक्त मीठ टाकून पण ही रेसिपी बनवू शकता. आणि अगदी थोडंसं 1-1.5 चमचा इतकं पाणी टाकले मी, जेणेकरून जे ब्रेड आहेत, ब्रेड स्लाइस, त्याच्यामध्ये जेव्हा आपण बुडवतो तेव्हा जे अंड जे फेटलेलं आहे तर ते सर्व ब्रेडवर छान असं स्प्रेड होईल, लागलं जाईल आणि क्रिस्पी असं अंडा ब्रेड आहे तर तो नाश्त्यासाठी तयार होईल. अगदी सोपी आहे, कमीत कमी साहित्यात बनवून होते, खूप मसाले वगैरे पण वापरावे लागत नाहीत आणि अगदी 5च मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते. घाईच्या वेळेला सकाळी सकाळी मुलांची गडबड असते की भूक लागली भूक लागली आणि आपल्याला बाकीची इतर कामं असतात, तर त्याच्यामध्ये आपण अगदी 5 मिनिटातच ही रेसिपी बनवून देऊ शकतो. तर मी ब्रेड आहे तर त्या बॅटरमध्ये डीप केलंय आणि त्याच्यानंतर तव्याला बटर स्प्रेड करून घेतेय. बटरऐवजी तूप वापरलं किंवा तेल वापरलं तरी पण चालेल. तर मुलांना तर बऱ्यापैकी बटरच आवडतं, त्यामुळे बटर स्प्रेड करून घेतलं आणि त्यानंतर जो ब्रेड स्लाइस आहे अंड्यामध्ये बुडवलेला तर तो तव्यावर ठेवलाय भाजण्यासाठी. असेच 2 मी ब्रेड स्लाइसेस आहेत तर ते भाजून घेतलेत आणि दोन्ही बाजूनी पलटवून आपल्याला ते भाजून घ्यायचेत. तर बघू शकता तुम्ही, छान असं भाजून एका बाजूने तयार झालंय आणि पलटवून आपल्याला दोन्ही बाजूने छान क्रिस्पी होईपर्यंत अगदी ते भाजून घ्यायचेत. तर 5 मिनिट लागतात हे भाजण्यासाठी, कारण सकाळी सकाळी सर्वांचे टिफिन असतात, नाश्ता असतो आणि त्या घाईमध्ये आपल्याला कधी कधी नाश्ता बनवायला पण वेळ होत नाही. तर त्यासाठी आपण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता तुम्ही, एका साईडने भाजल्यानंतर मी 1-2 मिनिट पलटवून दुसऱ्या साईडने पण भाजून घेतेय. आणि भाजताना गॅसची फ्लेम जी आहे तर ती अगदी मंद गॅसवर आपल्याला ते भाजून घ्यायचे दोन्ही बाजूने. आणि बघू शकता तुम्ही, रंग पण छान आलेला आहे. रेसिपी जी आहे तर ती तयार आहे.
आणि पलटवून घेतलेत मी आणि दुसऱ्या बाजूलाही छान क्रिस्पी असं भाजून तयार झालेले आहेत. तर चटणीसोबत आवडत असेल तर चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत, लहान मुलांना तर बऱ्यापैकी टोमॅटो केचपसोबतच आवडतं खायला, त्यामुळे टोमॅटो केचप किंवा चटणीबरोबर पुदिन्याची चटणी असेल किंवा खोबऱ्याची जी इडलीसाठी बनवतो ती चटणी असेल, दोन्हीसोबतही ही रेसिपी खूप छान लागते. तर भाजून झालंय आणि मी ते एका प्लेटमध्ये काढून घेतेय. त्याच पद्धतीने मी जितके पण नाश्त्यासाठी लागणार आहेत तर ते ब्रेड बनवून घेणार आहे. तर आजची ही जी रेसिपी आहे नाश्त्यासाठीची तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.